या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
नमस्कार, एन एस जी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत मंगरूळ पारगाव या ठिकाणी. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी कोथिंबीर पिकवली आहेत. आपण अधिक माहिती शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. आपलं अशोक बाळासाहेब तट्टू.
अ, कोथिंबीरचं पीक कशा पद्धतीने घेतलं आणि कोणतं बियाणे वापरले?
आपण अं, साहेब हे बियाणं असं निवडलं होतं का आंध्रा गोल्ड.
किती दिवसात आपली कोथिंबीर उपटाय आली?
हे आता पस्तीस दिवसात झाले, आज पस्तीस दिवस झाले.
पस्तीस दिवस. हा हा. कशा पद्धतीने आपण अ, पाण्याचं नियोजन केलंय व खताचं नियोजन कशा पद्धतीने केलंय?
नियोजन असं केलं आपण, पेरणीमध्ये लगेच चोवीस चोवीस खतं घेतली होती पेरणीला आपण.
पेरणीला. हा.
हो, त्यामुळं पेरणीचं असं नियोजन अं, व्यवस्थित पहिल्यापासून घेतलं आपण आणि नियोजन असं चालू ठेवलं.
आणि अ, पाण्याचं नियोजन?
पाण्याचं नियोजन उतरेपर्यंत आपण चार चार दिवसाला पाणी दिले आणि तिथून पुढं समजा आठ आठ दिवसाला पाणी दिले. आणि आपल्याला काही एवढी पाणी लागली नाही, रान काळं असल्यामुळं. हे आ, पाच पाणी मला काढायला आला.
अ, शिपणीचं नियोजन कशा पद्धतीने केलंय?
शिपण्याचं नियोजन असं केलं का अं, बुवा पिवळा पडावा नाही म्हणून एकोणीस एकोणीस घेतले फवारणीला. परत अं, कीटकनाशक भरपूर वापरले, एम पंचेचाळीस वगैरे, रोगर अं, डबल घेतलं वाढीसाठी.
हा.
अशा पद्धतीत नियोजन केलं आपण.
किती दिवसात दाणा उपटाय आला आपला?
हा पस्तीस दिवसात आला.
एवढ्या लवकर कसं काय दाणा उपटाय आला आपला?
एवढ्या लवकर आलं म्हणजे काय झालं, बाजार असल्यामुळे आम्ही फास्ट फवारणी घेतल्या, दोन दोन तीन तीन दिवसाला.
फवारणी आणि खता औषधाचा जोर जास्त दिला ते.
हा, दर पाण्यातून खतं चालू होती, बारा एकसष्ट सतरा चव्वेचाळीस असे दर पाण्याला खतं चालू होती. नाही तर या दिवशी आता चाळीस दिवस धने उपटाय घेतात उन्हाळ्यात, पण हा हा मला पण पस्तीस दिवसात उपटाय आणला.
हा, हे बाजार असल्यामुळं.
हो, फास्ट उपटाय आणला.
आणि किती एकर धाना आहे हा?
हा एक एकर आहे.
एकर मध्ये आपल्याला खर्च किती झाला आणि नफा किती झाला?
आता खर्च झाला आपल्या बारा हजार रुपये.
बारा हजार रुपये.
हा,
आणि त्याच्यामध्ये नफा किती आला आपला?
नफा आता आपला बघा एक लाख दोन ला उधाडी दिली आपण व्यापाऱ्याला.
हा हा हा.
हो.
म्हणजे आपला टोटल खर्च वजा करून नव्वद हजार रुपये आपल्याला नफा राहिलेला आहे.
हो, राहिलेला आहे.
मग अजून आपण शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना असा संदेश देऊ आपण का बुवा ही व्हरायटी उन्हाळ्यात करावा आंध्रा.
जास्त जास्तीत जास्त.
हा, जास्त जास्त आंध्रा व्हरायटी चांगली आहे आणि पालेदार आहे.
हा
आणि या दिवशी बुवा उन्हाळ्यात पालेदारच माल चालतो. आणि पेरणीचा म्हणजे कसं आहे, दाट पेरणी, पातळ झाल्यावर पिवळं पडतं, कुठं काय होतं, वाढ वाढ घेत नाही.
हा हा.
त्यामुळे या दिवशी उन्हाळ्यात दाटच पेरणी.
दाट पेरणी.
हो.
अशा पद्धतीने आपण नियोजन केलं ते. आणि आपले दरवर्षी बा बारा महिने धने असतातच.
बारा महिने धान्य असतं.
हा, त्यामुळे आता हे दाना भाजीपाल्याची आपल्याला आयडिया येऊन गेलेली आहे. कधी काय करायचं, कधी काय करायचं, त्यामुळं मग त्यामुळं आपल्याला सगळं माहिती आहे त्याच्यात. अशा पद्धतीने हे नियोजन झालेलं आहे.
किती किलोचा दाणा होता?
हा दाना होता पस्तीस किलोचा.
पस्तीस किलोचा.
हो.
किती जुडी निघली?
आता जोडीचा आपल्याला अंदाज नाही यायचा, पण आपण जागा उधाडी दिली होती, त्यामुळे मग जोडाचा आपण अंदाज नाही घेतला.
अंदाज नाही.
हो.
एन एस जी न्यूज साठी निलेश गाडगे, जुन्नर, पुणे.